काय काय नाही शपथ.
एवढी साईज भेटते हो का. आता जास्त मोठ्या साईजच्या खेकडी का आजच पकडतो का? तिथे इथे बघ, हा त्याच्या खाली गेली बघ. पकड पकड नीट आता, आता पकड नीट
यायला यायला गेली.
का. आपण आता चार maggie टाकलेत आणि आता तो डायरेक्ट ती maggie आहे ना सुट्टी करायला लागल्या. हो का, आपली maggie झाली रेडी आता. हे आता डायरेक्ट आपल्याला पितळीमध्ये काढायचं.
त्याच्यामुळे हे सूर्य कुठे गेलाय ते.
नमस्कार मित्रांनो, मी Akshay Gabhale पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो नदीवरती आलोय खेकडे पकडायला. तर मित्रांनो बरेच दिवस आपण आहे ना नदीवरती आलो नव्हतो खेकडे पकडायला. तर आता नदीचं पाणी कमी पण झाले आणि आपण बरेच दिवस आहे ना मित्रांनो खेकडे पकडायला आलो नाही. तर बघूया आज आपल्याला किती खेकडे भेटतात ते. तर मागचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल की आपण आहे ना दगडे उचकून खेकडे पकडले होते. तर तसेच मित्रांनो आज पण आपल्याला दगडे उचकून खेकडे पकडायचेत. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद. तर मित्रांनो आपण जागेवरती पोचलोय आता. तर हे बघा बाजूने कसलं जंगल आहे आणि आपलं नदीचं पाणी नाही एवढंच वाहत आहे आता, का नाही रवी? एवढंच आहे का नाही?
एवढंच आता
एवढंच पाणी वाहत आहे. तर नदीचं बरंच पाणी कमी झाले, पाण्यातून वरती वरती चालू आहे.
ही दगड उचलतो काय ना
तर ह्या काही दगड आपल्याला उचकायचे आता.
उचलू का?
उचक
हा हे दिली काय काय नाही. शपथ.
आहे ना मोठे का रे चांगले
हे बरी हा शपथ बिळई
बिळे गेली काय?
जाऊ दे. हा बाकी रे
छोटी साईज आहे. हो का मित्रांनो, हे आता आहे ना एवढी साईज भेटते हो का. आता जास्त मोठ्या साईजच्या खेकडीच भेटते नाही, कारण का नदीचं पाणी जबरदस्त कमी झाले. तरी आपण पिशवी आणले त्याच्यामध्ये आपल्याला खेकडे ठेवायला. चल पुढं चल. अरे पण का आजच पकडतो का? तिथे इथे बघ, हा त्याच्या खाली गेली बघ. पकड आता हात घालून, तिकडून येईल बघ. हा तिथंच गेली. आली का? आहे ना, पकड नीट आता, आता पकड नीट.
यायला यायला गेली. अरे पिलू पकडते ना.
हम्म, तुमचे नाही वाली काम पकडायला.
हे तेवढीच आहे.
हा का मित्रांनो, आपण पहिली पकडली ना तेवढीच साईज आहे. टाक चल पिशवी.
तर आपल्याला दोन खेकडे भेटले, अजून बघूया किती भेटले ते. हाय रे, पकड पकड. आ, तिच्या भुगा होईल तिचा आता. मेले काय? अरे रे बा, पाहू दे इकडं आण.
मोठी होती रे तिची एवढी.
हम्म.
याची येऊन धरून मारले कोणातरी, या बुगा झाला रे.
हम्म.
आपण तिचा एक एक पार्ट काढू, पार्ट शोधू काय काय असतं इकडे.
<laughs> पाय
हे पेंदे दोन मागचं. हा
उचकतो ना.
हा काय रे?
आपण बराच टाइम खेकडे शोधत होतो, पण आपल्याला फक्त आहेत ना दोन खेकडे भेटले होत्या. तर आता रवी जाणार आहे maggie आणायला. तर मित्रांनो इथं जवळ आहे ना आपलं एक दुकान आहे, तर त्याच्यावरून एक दोन चार maggie घेऊन येईल आणि त्याचीच आपण एक जबरदस्त रेसिपी बनवू. कारण का मित्रांनो आपण बराच टाईम आहे ना आता खेकडे शोधत होतो, तर त्याच्यामुळे ना जबरदस्त भूक पण लागले. मित्रांनो आपण खेकडे पकडायला आलतो, तर आपल्याला खेकडे काय भेटले नाही. तर रवीने ना maggie आणली जाऊन, तर आता आपल्याला maggie बनवायची. आपण घरून येताना जेवण करून नव्हतं आलो, आपल्याला वाटलं होतं खेक खेकड्या भेटल्यावरती आपण त्याची एक जबरदस्त रेसिपी बनवणार होतो, पण आता आपल्याला खेकडे नाही भेटले. तर रवी ना इथं जवळ आहे ना एक दुकान आहे, तर त्याच्यातून जाऊन maggie घेऊन आलाय. चार maggie आणलेत, हे आपण बनवूयात. पाणी घेऊन आलाय आणि आता त्याच्यात हे पाणी उकळून द्यायचे ना रवी. जरा वेगळी बनवणार आहे मित्रांनो, त्याच्यामुळे आम्ही साधी सिंपल बनवतोय घरी, त्याच्यामुळे मला माहीत नाही.
हा
तर रवी बोलला आज आपण वेगळी बनवूयात. आणि आता सगळ्यात पहिले त्यांना कढईमध्ये पाणी ठेवले आणि हळद आहे, तर लगेच त्याने हळद टाकून घेतली. हे मीठ आहे, बारीक मीठ आहे, हे बारीक मीठ तो टाकून घ्यायला लागले आता. बारीक मीठ त्याने टाकले आता. आणि आता आहे ना तो चिकन मसाला आहे ना रवी तो,
चिकन मसाले अरे
हां चिकन मसाला टाकून घ्यायला लागलाय तो. चिकन मसाला टाकले ना थोडंसं नॉर्मलचं टाकणार आहे तो, जास्त नाही टाकणार. ही आपली घरगुती मिरची पावडर आहे मित्रांनो, ही पण थोडीशी टाकूया. ही तिखट आहे ना त्याच्यामुळे आपण जास्त नाही वापरणार. बस. आणि आता हे maggie मसाले, maggie मसाला तो लगेच टाकून घ्यायला लागलाय. तर मित्रांनो हे अशी मी अशी कधीच बघितली नव्हती अशी बनवताना, तर त्याने आज मला सांगितलं होतं की वेगळी बनवूयात त्याच्यामुळे. तर आता रवी हे किती मिनिटांनी तर मित्रांनो हे पाणी आहे ना चांगलं, म्हणजे आपले हे मसाले टाकलेत ना हे सगळे उकळून घ्यायचेत आणि त्याच्यात मग maggie सोडायची ना आपल्याला.
पाणी उकळून द्यायचं. हा
तर याच्यामध्ये आपल्याला मग maggie सोडायची. पाच दहा मिनटं झालीत आणि पाच दहा मिनटानंतर आपल्या पाण्याला मस्त कड आलाय. तेल टाकलंय सगळ्यात पहिलं. तेल आधी वापरलं नव्हतं ना तू वाटतं का वापरलेलं थोडं?
नाही, आधी नाही वापर.
नाही ना, मसाले टाकलेले. हे चांगलं तो हलवून घ्यायला लागलाय बघा, मसाले आपले चांगले हलवून घ्यायला लागलाय. आणि आता आपला हा दुसरा maggie मसाला आहे ना, हे आपलं दुसरा maggie मसाला आहे, तर हा त्याच्यामध्ये टाकून घ्यायला लागलाय.
हा
आपण पहिला पण मित्रांनो एक वापरलाय आणि आता त्याने दुसरा maggie मसाला आपण तेल टाकल्यावरती वापरलाय. maggie डायरेक्ट त्याच्यामध्ये टाकायला लागल्या का. सगळ्यात पहिली एक maggie टाकली, ही आता दुसरी maggie. अरे डायरेक्ट त्याच्यामध्ये दोन maggie टाकलीत, ही तिसरी आणि ही डायरेक्ट चौथी. तर चार maggie त्याने मध्ये टाकले आता.
चारच आणल्या.
आणि आता तो डायरेक्ट ती maggie आहे ना सुट्टी करायला लागल्या, म्हणजे आपण ते असे पॅक असतात ना ते सगळे सुट्टी बनवायला लागले आता. हा का सगळे ना चांगली maggie अशी आजूबाजूला झाली सगळी, म्हणजे सुट्टी झाली सगळी maggie.
शिजून देऊ.
आणि हे आटो आटवायचे ना थोडं, डायरेक्ट सुकी बनवायची ना.
अक्का पाणी आटून टाकायचा.
आपली maggie झाली रेडी आता, मस्त सगळं पाणी आहे ना आटून गेले आपले, त्याच्यामधली सुकी बनवली मस्त. तर याच्यावरती आपल्याला लास्टचा एक maggie मसाला राहिला आहे तो टाकायचा याच्यावरून. आणि मग आपली maggie झाली रेडी. तर हे आपल्याला उतरून घ्यायची का हा लास्टचा maggie मसाला आपल्याला याच्यावरून टाकून घ्यायचा आहे. आपण पहिले तीन maggie मसाले वापरले होते, हा लास्टचा maggie मसाले हा आपण लास्टला वापरला आहे, अख्खं सुक्कं झाल्यावरती.
पडणार रे याच्यातला.
हा जबरदस्त.
ओके,
आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला उतरून घ्यायचं आहे रवी, दोन मिनटं झाकण ठेवायचे आणि डायरेक्ट उतरून घ्यायचे.
दोन मिनिटं झाकण ठेवायचं.
आता मस्त दोन मिनटं झालेत, तर आपल्याला आता maggie आपली उतरून घ्यायची, रेडी झाली. हा तेच ठेव ना, तेच ठेव.
कुठे ठेवू?
हा जबरदस्त. उचकून टाकू आता रवी. हो का, आपली maggie झाली रेडी आता. हे आता डायरेक्ट आपल्याला पितळीमध्ये काढायची ना रवी.
हा
आपली पितळी याच्यामध्ये आपण सगळी maggie आहे ना काढून घेऊयात, चळायला नाही ना. हा सुकी बनवली मस्त, सुगंध एवढा जबरदस्त येतोय ना मित्रांनो. हा भाजलं का?
तापलाय तापलाय म्हटल्या. मसाला बघ कसा लागलाय.
हम्म.
आपण अख्खे आठवले.
दिली पण सुकीच भारी लागत आहे ना.
हम्म.
ओके.
तर मित्रांनो, रवीने maggie बनवली आज, बघूया खाऊन. मस्त बनवली रे, थोडीशी तिखट झाली रे,
मिरची थोडी इथली तिखट आहे, तिखट मिरची ना, त्याच्यामुळे.
मिरची जास्त टाकली. हम्म.
हे सूर्य कुठं गेलाय? ते सावली कुठवर गेली?